शेतकऱ्यांसाठी शरद पवारांनी डाव टाकला. भाजप सरकार कोंडीत, दुष्काळ पीक विमा कर्जमाफीवरून फिरवली भाकर. अखेर राज्य सरकार कर्जमाफीसह देणार दुष्काळी सरसकट मदत. पाहूया नेमकं शरद पवार काय म्हणाले. कांदा हे जिरायत शेतकऱ्यांचं पीक आहे. कांदा हे असं पीक आहे ज्यात दोन पैसे मिळतात, पण त्यासाठी शेतकरी कष्ट करतात. मात्र ज्यांच्या हातात या देशाचं धोरण आहे त्यांना शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा असं वाटत नाही, असं शरद पवार म्हणाले. सरकारमधल्या लोकांना जर शेतकऱ्यांच्या कष्टाची जाण नसेल तर शेतकरी उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. हे मोदी सरकार सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं वचन या सरकारनं दिलं होतं, मात्र त्याचं काय झालं असा सवाल देखील शरद पवारांनी विचारला. भाकर फिरवायला मला वेळ लागणार नाही, मी शांत आहे, याचा अर्थ शेतकऱ्यांच्या पाठीशी कुणी नाही असं कुणीही समजू नये. आता मी बघतोच कशी कर्जमाफी मिळत नाही ते, असा इशारा देखील पवारांनी सरकारला दिला. याविषयी तुमचं मत आम्हाला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.